उदाहरण म्हणजे असं, आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या देशामध्ये बाहेरच्या देशातनं आलेल्या कुठच्याही पंतप्रधानाला अहमदाबाद दाखवतात, देश दाखवत नाहीत. गुजरातला नेतात पण बाकीचे राज्य दाखवत नाहीत. महाराष्ट्र देशाचा विचार करत आला, परंतु बाकीची राज्य ही आपल्या राज्यापुरताच मर्यादित विचार करतात. अशा वेळेला महाराष्ट्राचं आणि मराठीचं नुकसान होतंय असं नाही का वाटत?
नाही, काही प्रमाणात त्याची झळ ही आपल्याला बसली वस्तुस्थिती आहे. आणि ज्याच्यावर उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीवर आपल्यापैकी महाराष्ट्राची जबाबदारी पडली आणि तो pune जिल्ह्यातला असेल, त्यांनी पुण्याचा विचार करून चालणार नाही. मराठवाड्याचा विचार करावा लागेल, कोकणाचा विचार करावा लागेल, विदर्भाचा विचार करावा लागेल आणि मुंबईचा विचार करावा लागेल. ही व्यापकता त्यांनी दाखवली पाहिजे आणि तीच गोष्ट राष्ट्र पातळीवर काम करणाऱ्या सगळ्या घटकांनी केली पाहिजे. आणि हे आपण सतत करत आलो, त्याची काही किंमत महाराष्ट्राला मोजावी लागली नाही असं नाही. आणि आज जे हे केलं जातं की जगातली कुठलीही व्यक्ती आली तर आम्ही दोन गोष्टी नेहमी पार्लमेंटमध्ये अगदी भारतीय जनता पार्टीच्या संसदीय सदस्यांच्या बरोबर सुद्धा खाजगीत, जाहीरपणाने नाही पण खाजगीत आम्ही बोलत असतो की अ ब क आता देशामध्ये आला तर दोन गोष्टी घडतील. कोणत्या दोन गोष्टी? त्याला अशी मिठी मारली जाईल आणि दुसरी गोष्ट त्यांना अहमदाबादला घेऊन गेलं जाईल. हा एक चर्चेचा आणि थोडासा चेष्टेचा विषय झालेला आहे.
राहुल गांधींबद्दल आज काय मत आहे तुमचं?
असं आहे की राहुल गांधींच्यात मी एक पहिल्यांदा गोष्ट अशी आहे की काँग्रेस ही जुनी काँग्रेस आणि आजच्या काँग्रेसमध्ये फरक आहे. जुनी काँग्रेस देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये पोचलेली संघटना होती, स्वातंत्र्यासाठी योगदान देणारी आणि नंतर संसदीय लोकशाही या देशामध्ये उभी करणारी. आज अनेक राज्य आहेत की त्या ठिकाणी काँग्रेस नाही, अनेक जिल्हे असे आहेत की त्या ठिकाणी काँग्रेस दुबळी झालेली आणि आज त्याचं नेतृत्व करण्याचं आव्हान हे या तरुणाला पडलेलं आहे. या तरुणाला मी पार्लमेंटमध्ये गेले 5-10 वर्ष बघतोय. मला गेल्या काही वर्षात आणि आजच्या काळात थोडा फरक असा दिसतो. आज त्याची विषय समजून घ्यायची, देशाच्या विविध भागामध्ये जायची, तिथल्या जाणकारांशी सुसंवाद करायची आणि शिकण्याची आज त्याची तयारी आहे असं मला दिसतं.
तयारी
आणि मी
माझा विषय असा आहे की खाजगीकरण इतक्या मोठ्या प्रमाणावरती होत असताना शैक्षणिक संस्था आणि नोकऱ्या ह्या उपलब्ध नसताना आता खाजगी संस्थांमध्ये नोकऱ्या ह्या आरक्षणावरती मिळणारच नाहीत.
तर त्याच्यामध्ये आता कसं आहे, त्याच्यात लोक ह्या फार सेन्सिटिव्ह इश्यू आहे. त्याच्यामध्ये आरक्षण समाजातल्या दुबळ्या लोकांना जे आहे, दलित, आदिवासी, जनरली त्याच्याबद्दल कुणाची तक्रार नाही, ते असं म्हणतात. आता बाकीच्या घटकांच्या संबंधी आरक्षणाच्या बाबतीत ठिकठिकाणी मोर्चे निघतात, काय करतात. माझं स्वच्छ त्याच्यात मत हे आहे की यासंबंधी जातीनिहाय हा विचार करू नये. विचार करायचा असेल तर आर्थिकदृष्ट्या जो दुबळा आहे तो कुठल्याही जातीचा असेल त्याला आरक्षण दिलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे. महाराष्ट्राकडे पाहताना सर्वसाधारणपणे इतर जेव्हा आपण राज्यांमध्ये बघतो त्यावेळेला बंगाली माणूस एक रवींद्रनाथ टागोर म्हटलं की एकत्र होतो, पंजाबमधला एक माणूस गुरुनानक म्हटल्यानंतर एकत्र होतो. वेगवेगळ्या राज्यांमधले वेगवेगळे असे एक काही हुक्स आहेत की जिथे ही सर्व माणसं, सर्व समाजातली माणसं एक होतात. असा महाराष्ट्राचा हुक काय वाटतो आपल्याला की ज्याच्यातनं लोक एकत्र येतील?
छत्रपती शिवाजी हे नाव एक असं आहे की देशाच्या कानाकोपऱ्यात कुठलाही मराठी त्या ठिकाणी, मी काल आजच मी टेलिव्हिजनवर पाहत होतो, न्यूयॉर्कमध्ये मराठी गायकांनी तिथे शिवजयंती साजरी केली आणि तिथं फिल्म दाखवत होते शिवाजी महाराजांच्या संदर्भात.
साहेब, मग मला थोडासा एकच मिनिट, आपण मग ज्यावेळेला भाषणाला उभे राहता त्यावेळेला आपण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणता, शिवाजी महाराजांचा का नाही म्हणत?
त्याचं कारण आहे असं आहे की शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा आहे याच्याबद्दल कुणाच्या मनात शंकाच नाही. ती चिरकाल अशा प्रकारची गोष्ट आहे. शाहू फुले आंबेडकर यांचा प्रकर्षानं उल्लेख करण्याचं कारण की महाराष्ट्र एकसंघ ठेवण्याच्या संबंधीची काळजी आहे. आणि हे तीन लोक असे आहेत, त्या तीन लोकांनी नेहमी सामाजिक ऐक्य आणि सामाजिक प्रबोधन त्या दोन गोष्टीच्या संबंधी अतिशय कष्ट केले, लोकांना एकसंघ ठेवलं. खरं सांगायचं म्हणजे तुमचे आजोबा, मी त्यांना जवळून बघितलेलं आहे तुमच्या घरी, प्रबोधनकार ठाकरेंनी सुद्धा त्या कालखंडामध्ये सामाजिक ऐक्याच्यासाठी आणि सांप्रदायिक विचार बाजूला फेकून देण्याच्यासाठी प्रचंड योगदान दिलेलं होतं.
मध्यंतरी मुंबईला किंवा कुठेतरी एका कार्यक्रमामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असं म्हणाले की मुंबई बडोदा आम्ही एक्सप्रेस हायवे करणार आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही 22,000 कोटी रुपये टाकणार आहोत. नरेंद्र मोदींनी निवडणुकीआधी कधीही नाही, नंतर एक अचानक साक्षात्कार झाल्यासारखा 1,10,000 कोटी रुपयांचं मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन सुरू करायचं त्यांचं काहीतरी ते सुरू केलं.
साहेब, ही गेल्या संयुक्त महाराष्ट्र झाल्यापासूनची जी एक जखम आहे गुजरातला की मुंबई आम्हाला मिळाली नाही, त्याच्यासाठीचे हे सगळे मार्ग सुरू आहेत असं वाटतंय का? की मुंबई बाजूला करण्याचं एक षडयंत्र ह्याच्या मागे लपलंय का? नाहीतर मला सांगा की आज मुंबईसारख्या ठिकाणी मुंबईला बुलेट ट्रेनची आवश्यकता नाही आहे, अहमदाबादला आता मला सांगा साहेब, इतका जो प्रवास आहे तो पटकन तुम्ही तिथे अहमदाबादला सकाळी पोहोचला, काय करायचं काय अहमदाबादला? काय ढोकळे खायचे का फाफडा खायचा का काय करायचं? काही कशाचा कशाला काही पत्ता नाही. आणि आपण जर समजा बुलेट ट्रेन आणायची असेल तर आपण सर्वात जास्ती लांबचा जो काही प्रवास असेल, समजा मुंबई दिल्ली असेल, मुंबई बाबा कलकत्ता असेल, मुंबई चेन्नई असेल, मी समजू शकतो. परंतु यांच्या मनात पहिलं अहमदाबादच येतं, यांच्या मनात पहिल्यांदा बडोदाच येतं, परंतु ते त्यांच्या मनातलं त्यांच्या मनात राहू देत. मला जी भीती वाटते या सगळ्या अख्ख्या ह्याच्यात की हे मुंबई स्वतंत्र करण्याचं षडयंत्र आहे का? कारण त्यांनी जो पट्टा निवडलाय तो तसा आहे. आपण मगाशी जे नाव घेतलं, आपण जे इथे शिकलेत राम नाईक, तो जुना राम नाईकांचा जो मतदारसंघ आहे वसई विरारपर्यंत जो जाणारा, तो सगळा पट्टा आपल्याला ह्याच्यातनं दिसतो. काय वाटतं याच्याबद्दल?
दोन गोष्टी आहेत, त्याच्यातली चर्चा खूप झाली दिल्लीमध्ये सुद्धा. आम्ही लोकांनी त्याच्यात बुलेट ट्रेनला विरोध केला नाही. आम्ही अशी भूमिका म्हणजे बुलेट ट्रेन करायची असेल तर दिल्ली मुंबई करा, चंद्रपूर, नागपूर, मुंबई, Pune, कोल्हापूर अशी बुलेट ट्रेन करा, महाराष्ट्राला एकसंघ करणारी.
खरंच आहे,
आज तुम्ही फक्त अहमदाबाद मुंबई करतात, याचा अर्थ तुम्ही जे म्हणला की अहमदाबादला जाऊन काय खाऊन ढोकळा खायचा का काय करायचं, अहमदाबादला कुणी जाणार नाही, मुंबईला येतील, मुंबईची गर्दी वाढेल.
मला हाच धोका जास्ती दिसतोय. प्रश्न असा आहे, इथून आमचे लोक जाणारच नाहीयेत, तिथून इथे येत आहेत.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मुंबई अहमदाबाद या ट्रेनमध्ये पहिल्या वर्गात किंवा फास्ट ट्रेनमध्ये बसणाऱ्या लोकांची संख्या जर बघितली तर एखाद्या नव्या ट्रेनची सुद्धा आवश्यकता नाही. हा निष्कर्ष.
पवारसाहेब, शेतकरी आत्महत्या करतो, परंतु पूर्वी गरिबी असताना तेव्हा शेतकरी आत्महत्या करत नव्हते. हे आत्महत्या करण्याचं जे प्रमाण आहे हे गेल्या एक 15-20 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलं. कधी थांबणार आणि कसं थांबणार?
त्याच्या मी खोलात गेलो आहे.
त्याचं कारण असं आहे की मी शेतीमंत्री असताना यवतमाळ जिल्ह्यामध्ये आत्महत्या केल्याच्या संबंधी एक माहिती माझ्या कानावर आली. मी कलेक्टरना कॉन्टॅक्ट केलं, माहिती खरी होती. मी अस्वस्थ झालो. मी प्राईम मिनिस्टरकडे गेलो, मनमोहन सिंगांच्याकडे, आणि त्यांना सांगितलं की शेतकऱ्यांनी आत्महत्या केली हे लक्षण चांगलं दिसत नाही. आपण दोघांनी तिथं गेलं पाहिजे आणि त्याच्या कुटुंबियांना भेटलं पाहिजे आणि त्यातनं एक संदेश दिला पाहिजे की हा मार्ग नाही. आणि मी त्यांना तयार केलं. मी नागपूरला गेलो, नागपूरवरून वर्ध्याला गेलो, वर्ध्यावरून यवतमाळ जिल्ह्यात गेलो, त्या कुटुंबाच्या घरी गेलो आणि त्याच्या कुटुंबियांना भेटल्याच्या नंतर सगळं जाणून घेतलं. त्याची कारणं शोधली. त्याचं मुख्य कारण कर्जबाजारीपणा आणि त्याच्या घरात मुलीचं लग्न होतं आणि त्याच वेळेला बँकेची वसुली ही करण्याच्यासाठी त्याला नोटीस आली होती आणि बँकेने त्याला पत्र दिलं होतं की या तारखेला जर तुम्ही ही रक्कम भरली नाही तर आम्ही तुमच्या घरावर जप्ती आणणार. आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या मुलीचं लग्न होतं आणि त्यामुळं त्या पत्रामुळं त्याने आत्महत्या केली.
आपण हा विचार केला तो एक भावनिक विचार होता, मी मान्य करतो.
भावनिकच होता.
परंतु नरसिंहराव इतकं सरळ भावनिक काम करू शकतील असं वाटलं होतं का आपल्याला? म्हणजे मी हे थोडंसं पार्श्वभूमी याची अशी आहे की आपण त्यावेळेला 91 साली आपण काँग्रेसच्या अध्यक्षपदासाठी म्हणून आपण उभे राहिला होतात आणि त्यावेळेला जे काही राजकारण घडलं, जे काही आम्ही वर्तमानपत्रांमधनं त्यावेळेला जे काही वाचलं, त्याची कुठे पार्श्वभूमी होती का की हे मला स्पर्धक आहेत आणि मला हे स्पर्धक नसावेत याच्यासाठी ह्यांना राज्यामध्ये पाठवावं, असं काही त्याच्या मागे होतं का? कारण बघायला गेलं तर आपण मुंबईमधली दंगल, आपण मुख्यमंत्री असा किंवा केंद्रामधले मंत्री असा, आपण आपल्याला ती आटोक्यात आणणं हे सहज शक्य होतं. पण आपली भावनिक एक गोष्ट वेगळी, परंतु याच्या मागे नरसिंहरावांचं काय राजकारण नक्की होतं?
एक गोष्ट मला सांगतो, त्याच्यात दोन भाग आहेत. म्हणजे दंगल तुम्ही म्हणता आटोक्यात आणली असती, त्याच्यात मी पूर्ण सहमत नाही, पार्टली आहे. आणि त्याचं कारण की इथं मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक,
हो
राज्याचं नेतृत्व करणारी एक व्यक्ती ती आपल्या प्रशासकीय यंत्रणेला सूचना देत असते, इन्स्ट्रक्शन देत असते आणि इन्स्ट्रक्शन देणाऱ्या एकाच्या ऐवजी दोन, सेंटर ऑफ पॉवर दोन झाल्या तर प्रशासन यंत्रणेमध्ये कन्फ्युजन होतं आणि ते योग्य प्रकारचं काम करायला त्यांना मर्यादा येतात. आणि त्यामुळं मी दिल्लीत बसून यांच्या राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या अधिकारात हस्तक्षेप करणं हे योग्य नव्हतं. हा
साहेब, आपण पंतप्रधान होण्याचं स्वप्न आपलं मी
<laughs>
मी होतं असं म्हणणार नाही, ते आजही आहे. आणि महाराष्ट्र आणि या देशाला जर समजा मराठी पंतप्रधान लाभला तर सर्वाधिक आनंद मला होईल. परंतु हे स्वप्न साकारण्याच्या दृष्टिकोनातनं आपण सर्व राज्यांचे जे काही लोक आहेत यांच्या जवळ जाण्यासाठी म्हणून, त्यासाठी प्रयत्न करावेत म्हणून, एवढ्यासाठी म्हणून तो मार्ग म्हणून आपण क्रिकेट निवडलात का?
दोन गोष्टी आहेत. एक तर मला क्रिकेट गेम म्हणजे अनेक खेळांच्या संबंधीची मला आस्था आहे. महाराष्ट्रातल्या कुस्ती संघाचा अध्यक्ष आजही मी आहे. या देशातली कबड्डी
हे आपल्याकडेच असणार साहेब.
<laughs> या देशातली कबड्डी ही आंतरराष्ट्रीय पातळीवर मी देशाचा अध्यक्ष असतानाच गेली. खो खोचा मी देशाचा अध्यक्ष होतो. आणि क्रिकेटमध्ये मी मुंबईला आणि नंतर देशाला आणि नंतर जगाच्या क्रिकेटचा अध्यक्ष झालो. त्याच्यामध्ये एक तर मला त्याच्यामध्ये आस्था होती. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मी तुम्हाला सांगतो की काही गोष्टी आहेत, मी काही गोष्टी फार जवळून बघितल्या. IPL आम्ही लोकांनी सुरू केली आणि त्याच्यानंतर क्रिकेटमध्ये अर्थकारण बदललं.
बरोबर.
त्याच्या आधीचा कालखंड इथे चंदू बोर्डे बसले. चंदू बोर्डे किंवा त्यांची पिढी ज्यावेळी क्रिकेटच्या टेस्ट लढायचे तर त्यांना 25 रुपये रोज मिळायचे.
नरेंद्र मोदींबद्दल आपलं पूर्वी काय मत होतं आणि आज काय?
दोन गोष्टी आहेत मोदींच्या बाबतीत. एक असं आहे की
साहेब खरंच सांगा,
नाही, एक गोष्ट त्याच्याबद्दलची अशी आहे, त्यांच्या जमेच्या ज्या गोष्टी आहेत या गृहस्थाला प्रचंड कष्ट करण्याची तयारी आहे.
असा कोणता नेता आहे साहेब की जो गेल्यावरती तुमच्या मनाला चटका लावून गेला?
गेल्या
गेल्यानंतर
असे काही लोक आहेत म्हणजे ज्यांच्याबद्दल त्याचा खरं सांगायचं म्हणजे ज्याच्या त्याच्या व्यक्तिगत असोसिएशनचा तो प्रश्न आहे. तर राजकीय विचाराचाच तो राजकीय विचार माझ्या दृष्टीनं व्यक्तिगत माझ्या अत्यंत जवळचा म्हणजे यशवंतराव चव्हाण, एक सुसंस्कृत महाराष्ट्राची निर्मिती करणारा, देशामध्ये महाराष्ट्राची प्रतिष्ठा वाढवणारा आणि भारताच्या बाहेर देशाची प्रतिष्ठा वाढवणारा, आणि त्यामुळे साहजिकच ते गेलं आम्हाला अस्वस्थता वाटली.
राजकीयच.
आणि दुसरं, मित्र आणि राज्याचा अखंड विचार करणारा म्हणजे बाळासाहेब ठाकरे. ते गेल्यानंतर सुद्धा आम्हाला म्हणजे ठीक आहे, ते व्यक्तिगत सर्व का भाग सोडा, पण या व्यक्तीला महाराष्ट्रासंबंधी आणि देशाच्या संबंधी प्रश्न आणि संकट आलं तर पडेल ती किंमत देण्याची त्यांची तयारी होती. म्हणजे देशात एकही असा पुढारी पाहिला नाही की निवडणुकीच्या वेळेला मी माझ्या पक्षाचा उमेदवार उभा करणार नाही. आणि तो इंदिरा गांधी, त्या काळात इंदिरा गांधी होते, त्यांना आज मदत करण्याची गरज आहे, ही भूमिका दुसरं कोणी घेऊ शकत नाही आणि त्या नेत्याला कोणी टिकूनसुद्धा देणार नाही. पण ते धाडस बाळासाहेब ठाकरेंच्यात होतं आणि त्याचं महत्त्वाचं कारण त्यांनी देश आणि राज्य हे प्रथम मानलं.